36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
परतवाडा येथील भारत फायनान्स इन्क्लुजन लिमिटेड या वित्तसंस्थेच्या असिस्टंट मॅनेजरकडून 2,08,000 रुपये लुटल्याप्रकरणी ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दोन लुटारूंना अटक केली आहे. लुकेश नूतनराव दोड, वयवर्ष 35, राहणार योगीराज कॉलनी आणि विपुल गोविंदराव जवंजाळ, राहणार धणेगाव, वयवर्ष 30 अशी आरोपींची नावं आहेत. आरोपीकडून रोख रक्कम, मोबाईल आणि गुन्हा करताना वापरलेली दुचाकी अशा एकूण 2,43,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सत्यम रविदास सोनवणे, वयवर्ष 20, हे भारत फायनान्समध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. 21 मे रोजी ते आपल्या मित्र साहिल कदमसोबत आरेगाव ते खांजमनगर येथे महिलांच्या बचत गटांची बैठक घेऊन 2,08,860 रुपये वसूल करून ते परत परतवाड्याकडे निघाले होते. परसापूर येथील एकलव्य स्कूलजवळ दोघा अज्ञात दुचाकीस्वारांनी यांना थांबवलं. पेन मागण्याच्या बहाण्यानं त्यांची दुचाकीची चावी काढून घेतली आणि पैशाची भरलेली बॅग हिसकावून पळ काढला. या प्रकरणाची तक्रार पथरोड पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेली होती. या घटनेचा समांतर तपासासाठी ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाची स्थापना करण्यात आली होती. पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले यांच्या नेतृत्वाखालील टीमनं तांत्रिक पुरावे आणि गुप्त माहितीच्या आधारे अमरावतीतील योगीराज कॉलनीतील लुकेश आणि विपुल या दोघांना ताब्यात घेतलंय. सखोल चौकशीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपींकडून 1,43,000 रोख रुपये, तीन मोबाईल आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली दुचाकी असा एकूण 2,43,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Nitin Ingole, police हवालदार सुनील महात्मे, सय्यद अजमत, सुधीर बावणे, निलेश डांगोरे, चेतन दुबे, हर्षद भुसे, सागर धापड, शिवा शिरसाड, रितेश गोस्वामी, विकास अंजीकर यांनी केले. अटक करण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासासाठी पथरोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.